नमस्कार, डी एस डी मराठीमध्ये dada kondke स्पेशल जुन्या आठवणी या सदरात आज आपण माहिती घेणार आहोत dada kondke यांची भूमिका असणारा चित्रमहर्षी भालजी पेंढारकर यांचा एकोणीसशे एक्क्याऐंशी साली प्रदर्शित झालेला ऐतिहासिक चित्रपट गनिमी कावा. या चित्रपट थिएटरमध्ये तर लावलाच होता, पण प्रत्येक शाळेत याचे प्रयोग झाले होते. सोहम चित्रच्या बॅनरखाली हा प्रदर्शित झाला होता. याचे दिग्दर्शक, कथा, पटकथा, संवाद हे भालजी पेंढारकर यांचे होते. dada kondke यांनी यातील पटकथा लिहिण्यासाठी भालजींना सहकार्य केले होते आणि गीते योगेश यांच्याबरोबर दादांनीच लिहिले होती. या गीतांना संगीत राम कदम यांनी दिले होते. या चित्रपटात यशवंत दत्त, सूर्यकांत, dada kondke, उषा चव्हाण, विलास रकटे, लीलाबाई, आशा काळे, चंद्रकला गोखले, चित्तरंजन कोल्हटकर हे मान्यवर उपस्थित होते. या चित्रपटाची कथा छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एका प्रसंगाची आहे. औरंगजेब लोहगड किल्ल्यावर तोफा पाठवण्याचा हुकूम देतो आणि त्या तोफा गडावर चढायला सुरुवात होते. आता मराठ्यांना या तोफा अडवून त्या निकामी करायच्या होत्या. ही कामगिरी बहिर्जी नाईक यांना मिळते. या कार्यात चंद्रा मुरळी व बच्चाजी यांच्या साथीने हे कार्य पार पडले जाते. अशा प्रकारचे हे भयानक कथानक आहे. या चित्रपटात खुद्द dada kondke होते. त्यांनीच पैसे पुरवलं होतं, पण तरीही या चित्रपटात दादांना अभिनयाला वाव नव्हता, अशी खंत नंतर त्यांनी बोलून दाखवली होती. हा चित्रपट म्हणावा तितका चालला नाही, पण मराठीत एक अजरामर ऐतिहासिक चित्रपट म्हणून याकडे पाहिलं जातं. हा चित्रपट तुम्ही पाहिलाय का? तुम्हाला तो कसा वाटला हे कमेंटमध्ये जरूर कळवा. आपल्या या चित्रपटाबद्दल काही आठवणी असतील तरीही कमेंट करा. जुन्या आठवणी या भागात आपण अशा जुन्या चित्रपटांची थोडक्यात माहिती घेणार आहोत. तुम्हाला कोणत्या सिनेमाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते सुद्धा कमेंटमध्ये कळवा. पुन्हा भेटूया जुन्या आठवणी पुन्हा जाग्या करण्यासाठी उद्या रात्री साडेसात वाजता आपल्या डी एस डी मराठीवर.